हॅलो, पटापट जॉईन. मस्तपैकी कमेंट्स, जे काही क्वेश्चन असतील तुमचे ते कमेंट्स करा, मी आन्सर देते तुम्हाला. तर कमेंट्स करा आणि आन्सर बघा काय, चांगले चांगले कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. बाकी कसे आहात तुम्ही सर्व? हॅलो हॅलो, तुमचा गुंडू कंटाळला खेळून आता. हे ब्लॉग देखील बघा, डेली एक ब्लॉग असतोच, डेली रुटीनमधला किंवा मल्हारचा काही ना काही असं एक ब्लॉग असतो. डेली ब्लॉग बघा आणि ब्लॉग देखील आवडला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा होता तो. आणि सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टचीच आता गरज आहे, तर सपोर्ट करत राहा. तर म्हणजे जर मी लाईव्हला live यायला पाहिजे तर मला नक्की एक्झॅक्ट एक टाईम सांगा.